मुलीच्या लग्नासाठी पैसे उपयोगात येतील म्हणून कुणी कपडे शिवून पै पै गोळा करून जमा केलेली रक्कम बँकेत ठेवली, तर कुणी मजुरी करून पोटाला चिमटा काढून भविष्यातील गरजेसाठी बीडच्या dnyanradha मल्टीस्टेट बँकेमध्ये पैसे ठेवले. आता पैसे काढून मुलीचं लग्न करायचं, पैसे काढून नियोजित कामं करायची असं वाटत असतानाच dnyanradha bank स्वतःच्या कष्टाची रक्कम द्यायला तारखांवर तारीख देत असल्यानं बीडचे गुंतवणूकदार संतप्त झाले आहेत.
पैसे आहेत, खूप मेहनतीचे पैसे आहेत. तर कुटे साहेबांना हे सांगणं आहे की आता सगळ्यांचा जे संयम आहे ते तुटायला लागलेला आहे. सारखं आश्वासन देत आहेत, म्हणले होते ते 16-17 तारीख, आता 20 तारीख आलेली आहे. आणि प्रत्येकानं ह्या हिशोबानं पैसे ठेवले होते की नाही का, आपलं एक पुढचं ठरलेलं होतं की ह्या ह्या टायमिंगला आपल्याला पैसे हे पाहिजे आहेत आणि काढायचे आहेत. तर आणि खूप नियोजन होतं त्या गोष्टीमध्ये की पुढं हे कार्य करायचे होते, मुलांचे शिक्षण आहेत, कुणाचे लग्न, कुणाचे काही काही भरपूर काही गोष्टी आहेत. आणि हे लेडीजनं तर अशा काही मी रांगीमध्ये होते, एक एक लेडीजनं तर असं शिलाई काम, पिकोफॉल वगैरे असं कपडे शिवून पैसे तिथं भरलेले आहेत. का तर माझ्या मुलीच्या शिक्षणासाठी घरातले जरी मुलींना पैसे भरायचे नाही म्हणले तर माझ्या मेहनतीनं मी माझ्या मुलीला पैसे भरेन आणि ते शिक्षण कंप्लीट करेन आणि मुलींना मागं नाही ठेवायचं म्हणून हे लेडीजना अशा मागच्या हाताने पैसे काही ठेवलेले आहेत. तर त्यांना खूप कळकळीची विनंती, आता सगळ्यांचे संयम तुटायला लागलेले आहेत आणि जनता काही गप बसणार नाहीये.
ही व्यथा केवळ एकट्या गुंतवणूकदाराचीच नाहीये, तर अनेकांचे पैसे बँकेकडून दिले जात नाहीयेत. bank हक्काचे पैसे देत नसल्यानं गुंतवणूकदारांनी आता पोलीस ठाणे आणि कोर्टाचे दार ठोठावले आहे.
साधारण माझे कुटुंब, माझे भाऊ, आमच्या मुली, मुलगा, बहिणी सगळ्यांचे मिळून 25 लाख रुपयाच्या आसपास आमची त्या ठिकाणी डिपॉझिट आहे. आमच्या डिपॉझिटचा पिरियड संपल्यानंतर आम्ही पैसे मागायला त्या ठिकाणी गेल्यानंतर सदरील बँकेचे मॅनेजर, कर्मचारी यांनी उडवाउडवीची उत्तर दिली, पैसे देण्यास टाळटाळ केली आणि 2-3 दिवसांनी असं सांगितलं आणि त्याच्यानंतर 2-3 दिवसांनी बँकेच्या शाखा पूर्णपणे बंद पडल्या. त्या आजपासून आजही बंद आहेत. संबंधित त्या ठिकाणचे कर्मचारी फोन घेत नाहीत, कोणीही भेटायला तयार नाही आणि आज कोणी बँकेचे कर्मचारी संपर्कात नसल्यामुळं मी beed शहर आणि beed पोलीस अधीक्षक यांच्याकडे लेखी तक्रार यांच्यावर श्री suresh kute, बँकेचे सर्व संचालक मंडळ, त्यांचे व्हाईस चेअरमन, बँकेचे CEO, deputy CEO आणि बँकेचे मॅनेजर आणि सर्व कर्मचारी यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा म्हणून मी तक्रार केलेली आहे. येत्या जर माझे त्या ठिकाणी आणखी FIRची कॉपी मला मिळाली नाही तर मी एक 2-3 दिवसामध्ये जिल्हा न्यायालय आणि हायकोर्ट या ठिकाणी मी रिट पिटिशन दाखल करीत आहे आणि कोर्टाकडून ऑर्डर घेऊन मी suresh kute, अर्चनाताई कुटे आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ आणि सर्व कर्मचारी यांच्यावर पोलीस केस दाखल करण्याबाबत ऑर्डर घेणार आहे.
ठेवीदारांच्या ठेवी देण्यास टाळाटाळ करणारे beed जिल्ह्यातील ही केवळ एकच bank नाही. या बँकांवर कायदेशीर कारवाई करण्यास प्रशासन, नागरिक सहकार्य करत असल्याचा आरोप ठेवीदारांनी केलाय.
कर्मचाऱ्यांना आमिष दाखवून, कर्मचाऱ्यांना टार्गेट देऊन ठेवी गोळा करायला लावल्या. पाहुण्या रावळ्याच्या नातेगोत्यातल्या ठेवी या लोकांनी बँकेमध्ये जमा केल्या आणि गेल्या वर्षभरापासून अगदी नंबर लावल्यासारखी एक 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 bank पळून जाते आहे, संचालक मंडळ फरार होत आहे आणि हजारो कोटी रुपयाचा जो यांनी चुराडा केलेला आहे, स्वतःच्या फायद्यासाठी ठेवीदारांचा पैसा वापरला आहे, तो पैसा आता कुठेतरी त्यांनी डेट केलेला आहे. त्यामुळे ठेवीदारांचे पैसे देण्यासाठी या लोक असमर्थ होत आहेत. म्हणजे मागच्या काळामध्ये जिजाऊ मल्टीस्टेट असेल, राजस्थानी असेल, साईराम असेल आणि ज्या या जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी bank जी dnyanradha मल्टीस्टेट होती, ती dnyanradha मल्टीस्टेट सुद्धा आता पैसे देण्यासाठी असमर्थ झाले. ज्ञानराधाचे सर्वेसर्वा सुरेशजी कुटे हे फक्त व्हिडिओद्वारे येऊन तुझ्या गळा माझ्या गळा तारीख पे तारीखचा खेळ खेळत आहेत, परंतु गोरगरिबांचे पैसे देत नाहीत. अनेक लोकांनी मुलांच्या शिक्षणासाठी, मुलीच्या लग्नासाठी या बँकामध्ये पैसे ठेवले होते, परंतु ऐन वेळेला लोकांना कुणालाही पैसे न देता अतिशय मगरुरीची भाषा या संचालक मंडळाकडून येत आहे. आम्ही प्रशासनाला मागणी केलेली आहे की हे जे संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांचे पासपोर्ट रद्द झाले पाहिजेत. कारण प्रामुख्यानं तुमच्याकडे जेव्हा पैसा येतो तो पैसा तुम्ही इतरत्र गुंतवू शकत नाही, तुम्हाला कर्ज स्वरूपामध्ये वाटावा लागतो. आणि हे संचालक मंडळ मीडियासमोर येऊन छाती ठोकपणे सांगतात की आम्ही प्रॉपर्टी विकून तुम्हाला पैसे देणार आहेत. म्हणजे पहिला गुन्हा यांनी मनी लँडरिंगचा केलेला आहे, यांच्या मनी लँडरिंगनुसार सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत. मल्टीस्टेट ठेवीदार कायदा जो संरक्षण कायदा आहे त्या कायद्यानुसार गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि या लोकांनी राजकीय पक्षांची साथ घेऊन कुठलाही प्रशासनातला माणूस गोरगरिबांना सहकार्य करत नाही. गोरगरिबांच्या कष्टाचे पैसे असताना उलट पक्षी त्यांना त्या ठिकाणी भीती दाखवली जाते.
या संदर्भात dnyanradha मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक suresh kute यांचं म्हणणं काय आहे, पाहूयात.
तर आपण म्हणतात की बा तुम्ही तारखेवर तारखे देताय, तर आम्ही तारीख दिलेलीच नाही. मी एक महिन्यापूर्वी आपल्याला म्हणलं होतं की साधारणतः एक महिन्यामध्ये आपल्याकडे हे फंड्स येतील, एक लॉट येईल. ते एक महिन्यानंतर आपण तारखेचं नियोजन लावलं, 15 तारीख, काही जणांनी 15 ते 20 तारखेचं नियोजन लावलं आणि आमच्या टीमनं तुम्हाला तसंच सांगण्यात आलं. निश्चित मग आम्हालाही त्याचं प्रेशर सुरू झालं, आपल्याला 15 ते 20 मध्ये काही ना काही फंड्स आले पाहिजे, त्याचं नियोजन लावलं पाहिजे. मग त्या बेसवर आम्ही पण पुढं पुटअप होत गेलो. पण ज्या गोष्टी क्लिअरन्सच्या असतात त्याला त्या टायमिंगमध्ये चालावं लागतं आणि त्याच बेसमध्ये चालावं लागतं आणि तो बेस कम्प्लीट होत आलेला आहे.
ठेवीदार आपल्या हक्कांच्या ठेवीसाठी बँकेचे दरवाजे झिजवत आहेत, तर बँकेचे संचालक ठेवींच्या मुदती संपल्यावर देखील तारखांवर तारीख देत आश्वासनं देत आहेत. या पोकळ आश्वासनानंतर कुणाच्या मुलीचं लग्न तर कुणाची अडलेली कामं होणार तरी कशी? पोलीस विभागानं तक्रारीची दखल घेऊन तातडीनं कारवाई करण्याची मागणी ठेवीदारांनी केली आहे. Haridas Taware, Max Maharashtra, Beed.